उदाहरण देते. इथं एक तरी माता माऊली अशी असेल की जिचा नवरा दारू पितो, एक तरी असेल ना? एक फक्त माझी विनंती आहे माया हो, हात वर करू, कारण जे इकडं बसेल असेल तर घरी गेल्यावर म्हणे वय वय मोठी हात वर करत होती, घरी गेल्यावर दन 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 हाणत बसेल तुम्हाला. म्हणून विनंती आहे हात वर करू. मग तुम्हाला असं वाटतं ना आपल्या नवऱ्याने दारू सोडावी, वाटतं का नाही? माना सुद्धा नका हलू, नुसतं मनातल्या मनात हो म्हणा, फक्त मनातल्या मनात हो म्हणा. मग तुम्हाला असं वाटत असेल आपल्या नवऱ्याने दारू सोडावी तर फक्त देवाचं नाम चिंतन करायचं. महाराज मला सांगा, तुम्हाला स्वयंपाक करायला 1 तास तर नक्कीच लागत असेल, बरोबर ना? मग ते एका तासामध्ये तुम्हाला काय काम आहे? हाताला काम आहे कणिक मळायची, चपाती करायची, डोळ्याला सुद्धा काम आहे चपाती भाजली की नाही हे बघायचं, नाकाला सुद्धा काम आहे भाजी शिजली की नाही, कानाला नाही येत वास, नाकाला येतोय, तेही त्यालाही काम आहे. पण या एका तासामध्ये तुमच्या तोंडाला काय काम आहे? काहीच नाही ना महाराज. मग तुम्ही ते एका तासामध्ये जर रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असं जर नामस्मरण केलं तर ते एका तासामध्ये ते नामस्मरण किती होतं माहिती का? 5000 वेळेस होतं एका तासात नामस्मरण. मग तुम्ही स्वयंपाक 2 टाइम करता, बरोबर ना? सकाळी आणि संध्याकाळी. मग ते नामस्मरण किती वेळ झालं? 10,000 वेळ झालं. मग जे 10,000 वेळ झालेलं नामस्मरण ते त्या जेवणात गेलं, ते जेवण नाही राहणार माझं, काय होईल ते? महाप्रसाद होईल महाराज, बरोबर आहे की नाही? आणि तो महाप्रसाद कितीही नालायक माणसाला खाऊ घातला, 2 महिन्यात त्याची बुद्धी बदलल्याशिवाय राहणार, बरोबर आहे की नाही? नामस्मरण करायला पाहिजे. मग तुम्ही म्हणसाल याला पुरावा काय ताई, बरोबर ना? तर आपण 2 मिनिटात महाभारतात जाऊन परत भारतात येऊ. भीष्म विठाला विठाला, भीष्माचार्य शरपंजीवर पडले असताना भगवंताने पाची पांडवांना त्यांना भेटण्यासाठी आणलं. तेव्हा भीष्माचार्य शरपंजीवर पडले असताना धर्माचं ज्ञान त्यांना देऊ लागले, त्यांना ज्ञान सांगू लागले. परंतु द्रौपदी मधातच हसली महाराज. महाराजांना राग आला, द्रौपदी एक पवित्र नारी आहेस तू, कुलवान घरातली स्त्री आहेस, शास्त्र चर्चा चालू असताना तू का हसलीस? तेव्हा द्रौपदी म्हणाली, महाराज माफ करा मला, पण तुम्ही आज माझ्या नवऱ्यांना दान धर्म राजधर्म शिकवताय, त्यावेळेस तुमचा धर्म कुठे गेला होता ज्या वेळेस भर सभेमध्ये दुःशासन माझी साडी फेडत होता? भीष्माचार्य म्हणाले, द्रौपदी बस, कळलं मला तुझं मनोगत, तू का हसली तर. तेव्हाही मला तुला वाचवण्याची माझ्या मनामध्ये इच्छा होती ग, परंतु मी दुःशासनचं घरचं काय खाल्लेलं होतं? अन्न खाल्लेलं होतं. मग मला सांगा, भीष्माचार्यासारखा साधू पुरुष, भीष्माचार्यांसारखा तपस्वी पुरुष, भीष्माचार्यांसारखा ब्रह्मचारी माणूस जर दुःशासनचं घरचं अन्न खाल्ल्याने त्याची बुद्धी भ्रष्ट होऊ शकते, तर हे महाप्रसाद कितीही नालायक माणसाने खाल्ला तर त्याची बुद्धी बदलणार नाही मला 2 महिन्यात बदलणार नाही. विठाला विठाला. म्हणून जेवताना सात्विक अन्न खाल्लं पाहिजे. आता आपण सप्ताह करतो तर शेवटच्या दिवशी जे आपण भंडारा करतो तेही जेवणच असतं ना. चपात्याही तुम्ही इथेही लाटता आणि घरीही लाटता, ते काय असतं? जेवणच असतं. पण त्याला महाप्रसाद का म्हणतो आपण? हा, का म्हणतो महाप्रसाद? कारण आपण 8 दिवस जे नामस्मरण केलेलं असतं तेव्हा ते नामस्मरण ते जेवणात जाईल, ते जेवण नसतं महाराज. मग तो काय होतो? महाप्रसाद होतो. आणि तो महाप्रसाद जर आपण खाल्लं तर आपली बुद्धी बदलती महाराज, बरोबर आहे की नाही? म्हणून तुम्ही जर स्वयंपाकावर रोज 1 तास जर देवाचं नामचिंतन केलं तर कितीही नालायक माणसाला खाऊ घातलं तिची बुद्धी बदलन महाराज. पण आपण एवढं चांगलं काम करणार, एवढं चांगलं काम करू का आपण? आपण स्वयंपाक सुरू झाला की YouTube लावून देतो, डडा रे डा डडा. मला सांगा, आपण सात्विक जेवण जेवलं पाहिजे. विठाला विठाला. आपण सात्विक जेवण जेवल्याच्या नंतर आपली बुद्धी एका ठिकाणावर असते, म्हणून आपण देवाचं नामचिंतन करतो, देवाचं भजन करतो. मग जगद्गुरु तुकोबाराय ते सांगतात की तुम्ही देवाचं नामस्मरण करा, ते कुठेही जाण्याची गरज नाही, त्याला काही लागत नाही, सायास लागत नाही, एका ठिकाणीही बसा करून होतं. आपल्या तोंडाला काहीच काम नसतं, त्याच्यामुळे आपण एका ठिकाणी बसा.
आता चौथ पाचव्या चरणात काय झालं महाराज? यावी ना आस्था पै साधन वहा तसे आना विठोबाशी, याच्यासारखं साधन दुसरं कोणतंच नाही महाराज. हे महाराज सांगतात, यावी ना आणि का असता पै साधन वहा तसे आना विठोबासी, न लगती सायास जावे वनांतरा, सुखी येतो घरान नारायण.